मिरजपूर्व भाग व कर्नाटक सीमा भागातील आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री दत्त मार्ट सुपर बाजार, हायस्कूल रोड, सलगरे. ग्राहकांच्या खास आग्रहास्तव श्री दत्त सुपर बाजार चालू केले आहे. त्यामध्ये दिवाळीसाठी लागणाऱ्या सर्व किराणा, स्टेशनरी व कॉस्मेटिक्स इत्यादींच्या सर्व खरेदीवर 5% ते 50% डिस्काउंट ऑफर ठेवले आहे. मग चला तर आजच भेट द्या श्री दत्त मार्ट सुपर बाजार, हायस्कूल रोड, सलगरे. मिरजपूर्व भागातील आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री दत्त कलेक्शन, हायस्कूल रोड, सलगरे. आमच्याकडे उत्कृष्ट क्वालिटीच्या व ब्रँडेड कंपनीच्या कपड्यांच्या खरेदीवर 30% डिस्काउंट व गिफ्ट ऑफर ठेवले आहे. रुपये 2500 ते 25,000 रुपयेपर्यंतच्या खरेदीवर ना कुपन ना लकी ड्रॉ, डायरेक्ट गिफ्ट. त्वरा करा, आजच भेट द्या श्री दत्त कलेक्शन, हायस्कूल रोड, सलगरे. सलगरेच्या दत्त कलेक्शनमध्ये कपड्यांच्या खरेदीसाठी ग्राहकांची तुफान गर्दी. डिस्काउंट ऑफर व विश्वासार्हता यामुळे ग्राहकांचा वाढता कल. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी प्रत्यक्ष घेतलेला आढावा. मिरजपूर्व भागात गेली 30 वर्षे ज्यांनी ग्राहकांचा विश्वास प्राप्त केला आहे ते म्हणजे दत्त कलेक्शन सलगरे. दीपावलीच्या कपडे खरेदीसाठी ग्राहकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर गर्दीचा आजचा आठवा दिवस असल्याचे विद्यानंद बिसरू यांनी सांगितले. लहान मुलांचे कपडे, रेडीमेड ड्रेस, पॅन्ट, शर्ट व साड्यांची खरेदी मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. ना कुपन ना लकी ड्रॉ, खरेदीवर डायरेक्ट गिफ्ट यामुळे ग्राहकांचा वाढता कल दिसत आहे. कर्नाटक सीमा भागातून आलेले काही ग्राहक आमचे प्रतिनिधीशी बोलताना म्हणाले, डिस्काउंटपेक्षा खात्रीशीर व ब्रँडेड कपडे मिळतात, म्हणूनच आमची गेली अनेक वर्षे दत्त कलेक्शनमध्येच खरेदी होत आहे. पाहूया बोलताना त्या म्हणाल्या.
बोला, तुमचं नाव सांगा.
रुक्मिणी, रुक्मिणी विजय माने.
बर, केव्हापासून येतात दत्तमध्ये?
5 वर्ष झाले.
इथल्या कपड्यांची क्वालिटी?
भारी, छान आहे.
Discount offer?
Discount भेटतो की.
बर, तुमच्या भागातल्या लोकांना काय सांगू शकता?
आमच्या भागातल्या लोकांना सांगू की दत्ता कलेक्शनमध्ये भारी कपडे भेटतात. डिस्काउंट वगैरे भेटतो. दत्ता कलेक्शनमध्ये जावा, खरेदी करा. हां.
नाही, तुम्हाला खात्री पटली का?
हो, आम्हाला खात्री आहे म्हणून आम्ही दत्ता कलेक्शनमध्ये येतो आहे.
ठीक आहे, धन्यवाद. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.